shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील मुकुंदनगर भागात असलेल्या बडी मस्जिद परिसरात 8 ते 10 जणांच्या टोळक्यानं तरुणावर चॉपर, लोखंडी रॉड, लाकडी दांडक्यानं मारहाण करत त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना 25 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या हल्ल्यात रेहान रऊफ शेख हा जखमी झाला आहे. त्यानं दवाखान्यात उपचार घेत असताना दिलेल्या जबाबावरून दानिश उर्फ धन्या, साहिल उर्फ बाऊ, उपेरलाल, नाजिश, अफनान, तालीम आणि इतर 3 ते 4 अनोळखी इसमांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आरोपींनी हातात लाकडी दांडके, लोखंडी रॉड, चॉपर घेऊन येत फिर्यादी रोहनवर हल्ला केला. त्याला पेट्रोल टाकून जाळू असं म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली असं फिर्यादीत म्हटलंय. माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी आणि काळीज पिळवटून टाकणारी एक हृदयद्रावक घटना अहिल्यानगर मधील माळीवाडा परिसरात उघडकीस झाली आहे. सुमारे 4 वर्षांचा चिमुकला एका खाजगी ट्रॅव्हलच्या गाडीत बेवारस अवस्थेत आढळून आलाय. या मुलाला 4 महिने उलटूनही कोणीही आपलंसं मानलं नाही आणि अखेर पोलिसांनी अज्ञात पालकांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. 5 मे 2025 रोजी मध्यरात्री 1:30च्या सुमारास माळीवाड्यातील राज ट्रॅव्हल्स जवळ पार्क करण्यात आलेल्या गाडीमध्ये एक लहान मुलगा एकटाच सापडला. ही माहिती अमरावती येथील प्रवासी रिजवान हाफिज खान यांनी तात्काळ कोतवाली पोलिसांना दिली. शहरातील मटका या अवैध व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई करत केडगावमधील श्रीराम चौकाजवळील पानटपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकला. यावेळी एकाला रंगेहात अटक करण्यात आली असून 8020 रुपये रोख रक्कम आणि मटका साहित्य जप्त करण्यात आलंय. मात्र मटका अड्ड्याचा मुख्य सूत्रधार अद्याप फरार आहे. सदरची कारवाई 26 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या आदेशावरून police head constable Ravi Kiran Sontakke यांच्या पथकानं केली आहे.
नगर शहरातील कचरा संकलन, रस्ते दुरुस्ती आणि बंद गटार पाईपलाईनच्या कामांबाबत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महानगरपालिका कराच्या स्वरूपात जनतेकडून कोट्यवधी रुपये वसूल करते. राज्य सरकारकडून घनकचरा व्यवस्थापनासाठी 10 ते 14 कोटी रुपयांचा निधीही मिळतो. तरीही शहरात नियमित कचरा संकलन होत नसल्यानं नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. राज्यस्तरीय स्वच्छता पुरस्कार पालिकेला मिळाला तरी तो कोणत्या निकषांवर मिळाला असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. नगर शहरामध्ये काल रात्रीपासून ते आज सकाळपर्यंत झालेल्या जोरदार पावसामुळे रस्त्यांवर पूर आलाय. सीना नदीला देखील या पावसामुळे पूर आला असून पुराचं पाणी अहिल्यानगर शहरात शिरलंय. आजूबाजूला असणाऱ्या घरांमध्ये देखील पाणी शिरलं, त्यामुळे वाहतूक कोंडी आणि जनजीवन विस्कळीत झालं आहे. यामुळे नागरिक त्रस्त झालेत. आज देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.